दिल्लीतील स्फोटाचा नवीन सीसीटीव्ही समोर. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झाला होता भीषण स्फोट. स्फोटाप्रकरणी आतापर्यंत 6 दहशतवादी डॉक्टर ताब्यात. दिल्लीमध्ये झालेला स्फोट हा दहशतवादी हल्ला, केंद्र सरकारची घोषणा, तर हल्ल्याचा वेगानं तपास होईल, केंद्र सरकारचं आश्वासन. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आज नाशिक दौऱ्यावर. बहुचर्चित राम कालपथासह विविध विकास कामांचं भूमिपूजन, प्रसिद्ध काळाराम मंदिरात दर्शनासह परिसराची पाहणी. एकनाथ शिंदेंनी बोलावली मुंबईतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक. मुंबई महापालिका निवडणुकीची रणनीती ठरवणार. Congress च्या पार्लमेंटरी बोर्डाची आजही बैठक. कालच्या बैठकीत वंचित सोबत आघाडी करण्यासंदर्भातील प्रस्ताव, आज मनसेसोबत युती करण्याचा प्रस्ताव मांडणार का याकडे लक्ष. सिंधुदुर्गातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिंदे आणि ठाकरेंच्या संभाव्य युतीवरून राजकीय धुमशान. पदाधिकाऱ्यांच्या मागणीनंतर उद्धव ठाकरेंची नाराजी, तर शिंदेंच्या सेनेकडून टोलवाटोलवी. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकांचा अंतिम निकाल जाहीर. उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत जितेंद्र आव्हाड विजयी, तर कार्यकारिणी सदस्य म्हणून मिलिंद नार्वेकरांची नियुक्ती. निवडणुकीत टीम अजिंक्य नाईकचं वर्चस्व. सीएसएमटी स्थानकातील आंदोलनाप्रकरणी रेल्वे युनियनच्या पदाधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. दोषींवरील गुन्हे मागे घेण्यासाठी केलं होतं आंदोलन. उद्या सकाळी 11 वाजता सुनावणी. पिंपरी चिंचवडच्या चऱ्होली अलंकापुरम चौकाजवळ दोघांकडून गोळीबार. मित्रानं केलेल्या गोळीबारात नितीन गिलबिले गंभीर जखमी. पुण्यात बिबट्यांच्या दहशतीमुळे तरुणांची सोयरीक जुळेना. आम्ही हे चित्र बदलवू, वनमंत्री गणेश नाईकांचा शब्द, तर बिबट्याला दिसताक्षणी गोळ्या घालण्याचे आदेश.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.